मी या सरेल कंस्ट्रक्शनच्या विरोधात मी गेल्या एक वर्षापासून तक्रारी करत आहे. या सरेल कंस्ट्रक्शन या ठेकेदारांना, या कंस्ट्रक्शन धारकांना कुंभारी पाटी येथे प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमावली टाळून 100 ते 150 फूट अंतरावरच क्रेशर तिथं स्थापन केलं. त्याच्या मी तक्रारी दिल्या. तसेच त्या क्रेशर धारकाने मावरा येथे विना परवानगी खदानी 80 ते 90 फूट खदानी खणल्या की ज्या नियमात 20 फुटाच्या आतच खणल्या गेल्या पाहिजे व त्याचं <clears throat> नियमबाह्यच होतं आणि त्याला 17 ते 18 कोटीपर्यंत दंड व्हायला लागला. आणि मी जे वरतीपर्यंत तक्रारी करत गेलो तर काल प्रदूषण मंडळ मुंबई येथून त्याला खदान बंदची नोटीस आली व त्यांनी आज मला मारहाण केली. मारहाण करत असताना 80 ते 90 गावगुंड आणून मला तहसील कार्यालय माननीय नायब तहसीलदार यांच्या समक्ष मारहाण करत मला बाहेर आणलं व प्रत्येक चौकात थांबून मारलं आणि व्हिडिओ घेतले आणि यानंतर तक्रार करशील का नाही तर याला मारून टाका अशी त्यांनी मला धमक्या सुद्धा दिल्या. आणि चेतन लोखंडे नावाचा जो संतोष लोखंडेचा मुलगा आहे या सरेल कंस्ट्रक्शनचा मालक, त्यांनी मला माझ्या पाठीला बंदूक लावली. ज्यावेळेस मला माझे लोक दिसले की मी त्याला रिप्लाय म्हणजे असं त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्या पाठीला बंदूक लावली आणि चाल नीट पुढं चाल नाहीतर मी तुला संपून टाकेल. मी त्या बंदुकीच्या धाक्याने मी मार खात खात प्रत्येक चौकात नंतर मग पोलीस स्टेशनचे कर्मचारी मला शिवाजी महाराज चौकात आले, त्यांनी मला त्यांच्या तावडीतून सोडवलं आणि नंतर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला.
गुन्हा दाखल केला.